नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे एकोणऐंशीव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या आठवड्यामध्ये दिवाळी सुरू होते. अठरा तारखेला धनत्रयोदशी आहे. या धनत्रयोदशीच्या अर्थात दिवाळीच्या आपणा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. एक गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे गगनभेदी मौन. छोट्या मीटरची ही गझल आहे. पापण्यांना ठेव भिजते, पापण्यांना ठेव भिजते, कोरड्याने सत्य जळते. पापण्यांना ठेव भिजते, कोरड्याने सत्य जळते. एक किंकाळी म्हणाली, एक एक किंकाळी म्हणाली, गगनभेदी मौन असते. एक किंकाळी म्हणाली, गगनभेदी मौन असते. शब्द शोधाया निघालो, शब्द शोधाया निघालो, मात्र अख्खी ओळ सुचते. शब्द शोधाया निघालो, मात्र अख्खी ओळ सुचते. पूर्ण मी कोमेजल्यावर, पूर्ण मी कोमेजल्यावर अंतरंगी गझल फुलते. पूर्ण मी कोमेजल्यावर अंतरंगी गझल फुलते. सत्य हे अंतिम आहे, सत्य हे अंतिम आहे, काळजाला काव्य भिडते. सत्य हे अंतिम आहे, काळजाला काव्य भिडते. लागती डोळे मिटाया, लागती डोळे मिटाया, पण कुठे हे स्वप्न मिटते. लागती डोळे मिटाया, पण कुठे हे स्वप्न मिटते. पान ताजे या वहीचे, पान ताजे या वहीचे, पाकळी पण त्यात सुकते. पान ताजे या वहीचे, पाकळी पण त्यात सुकते. बोललेला एक चकवा, बोललेला एक चकवा, शोधली तर वाट निघते. बोललेला एक चकवा, शोधली तर वाट निघते. रात्र सांगे स्वप्नकानी, रात रात्र सांगे सत्यकानी, झोप आता स्वप्न विकते. रात्र सांगे सत्यकानी, झोप आता स्वप्न विकते. अग्रभागी स्थान माझे, अग्रभागी स्थान माझे, शेवटाची ओळ म्हणते. अग्रभागी स्थान माझे, शेवटाची ओढ ओळ म्हणते. पापण्यांना ठेव भिजते, कोरड्याने सत्य जळते, कोरड्याने सत्य जळते. धन्यवाद.